नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जोरदारपणे चालू असताना आज फलटण या- या ठिकाणी या निवडणुकीची सांगता सभा सभा या ठिकाणी होत आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर आमदार महादेवराव जानकर, आमदार प्रसाद लाड या ठिकाणी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सांगता सभेला या ठिकाणी उपस्थित आहेत. याच अनुषंगानं फलटण शहरातील या ठिकाणी पदाधिकारी उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकं काय नेमकं सभेच्या विषयी, त्याचबरोबर दादांच्या विषयी या ठिकाणी जाणून घेऊयात. काय सांगताल नेमकं या ठिकाणी? अं, शहराध्यक्ष अमोल सस्ते या ठिकाणी आहेत.
ही सांगता सभा नसता ही विजयाची सभा आहे. माननीय राज्याचे <clears throat> नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्यावर येणारे सर्वच आमदार, खासदार, जे काय पदाधिकारी असेल त्या प- पहिल्यांदा त्यांचं फलटण तालुका व शहर यांच्या वतीने मी स्वागत करतो आणि बहुतांश मतदारांना मी विनंती करतो की आजची सभा ही विजयी सभाच आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहावा असं माननीय खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या वतीने मी आवाहन करतो.
या ठिकाणी संदीप चोरमले आहेत. काय सांगाल नेमकं या आजच्या या सभेविषयी?
आज अ, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी येत आहेत, तरी या सभेसाठी अ, आम पाणीदार खासदार सन्मान्य रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या माढा मतदारसंघामध्ये जेवढ्या सभा झाल्या त्या सर्व सभा उच्चांकी झाल्या आणि ही जी सभा होत आहे या ठिकाणी सांगता सभा, याही सभेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळणार आहे. लोकांची खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होणार आहे आणि मी एवढंच सांगेन की रणजितदादांना मत म्हणजे मोदींना मत आणि मोदींना मत म्हणजे विकासाला मत.
या ठिकाणी जाकीरभाई मनेर आहेत. काय सांगाल नेमकं या आजच्या सभेविषयी?
आजच्या सभेविषयी असं सांगण्यात येत आहे की फलटण शहरात फलटण शहरवासियांनी असं ठरवलेलं आहे की तालुक्यापेक्षा शहरातनं रणजितसिंह नाईक देऊन विजय निकालावर अ, प- विजय होणार आहे असं यांनी ठरवलं.
पवार या ठिकाणी आहेत. काय सांगाल नेमकं?
नम गेले या तालुक्याचा विकास खुंटीतच राहिला होता. गेले अनेक वर्ष, तीस चाळीस वर्ष अ, जे काही काम झालं नाही ते सन्माननीय खासदार साहेब रणजित दादा यांनी गेल्या अडीच वर्षात सर्व काम खूप कोंडी व- लोकांना खूप त्रास होता.
माझे सांगा. ते सर्व पक्षाचे पदाधिकारी होते. आजच्या या सभेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी चालू आहे. अं, आपण यावरती आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, फलटणसाठी फलटण.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा खासदार.